सांगलीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त धनगर प्रीमियर लीग भव्य tennis full pitch day cricket टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले आहे. या टुर्नामेंटमध्ये 10 टीम खेळवल्या जाणार आहेत. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक येथे औक्षण करण्यात आले. यावेळी या टुर्नामेंटचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, सांगली येथे 11, 12 व 13 मे रोजी आयोजित केले आहे. तर या संपूर्ण टुर्नामेंटचा व क्रिकेटप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्कृती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर बसंत बुर्ले यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर बसंत बुर्ले. आज 7 मे रोजी धनगर प्रीमियर लीग सांगली जिल्हा याचे खेळाडूंचे ऑक्शन अहिल्यादेवी होळकर स्मारक, विजयनगर येथे करण्यात आलेले आहे आणि ह्या ऑक्शनमध्ये 10 टीम्स नेमून सगळे प्लेयरांचं विभाजन केलेलं आहे आणि हे 10 टीम अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशजाच्या नावाच्या हिशोबाने केलेलं आहे. तरी मला माझ्याकडून सर्व नागरिकांना हे आव्हान आहे की 12, 13 व 14 मे रोजी शिवाजी स्टेडियम येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. तरी सर्व नागरिकांनी उपस्थित राहून प्लेयरांचा उत्साह वाढवा. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम कोळेकर. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त सांगली येथे भव्य फुल पिच टेनिस क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अहिल्यादेवी होळकरांचे विचार हे सामान्य माणसापर्यंत, नवीन पिढीपर्यंत पोहोचावेत या उद्देशानं होळकरशाहीच्या 10 घराण्यातील नावांच्या नुसार 10 टीम्स आम्ही करून ह्या धनगर समाजातील खेळाडू घेऊन धनगर समाजामध्ये एकी निर्माण व्हावी व तसेच सर्व क्रिकेटप्रेमींना एक संधी मिळावी या उद्देशानं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा शिवाजी स्टेडियम, सांगली येथे दिनांक 12 मे रोजी ते 14 मे रोजी संपन्न होणार आहे. तरी या स्पर्धेसाठी सर्व क्रिकेटप्रेमी, सर्व समाजातील समाज बांधवांनी सहभाग घेऊन आनंद घ्यावा. धन्यवाद.